Good morning. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7 आणि हे बघा वातावरण किती छान. आणि इकडे स्नो उठून बसलाय. 7 वाजताच उठून बसलाय. मला तर खूप थंडी वाजते.
मग वाजले उठतच नाही 8 वाजता.
स्नोच उठला इतक्या लवकर. मला झोप वाटत होतं.
जा बरं घरात झोपायला.
तुला थंडी नाही कर वाजत? काही गरज आहे का एवढ्या सकाळी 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 यायची? तर शेण टाकायला.
मग आता टाकीत असते एखादी वाटी.
इकडं दादाची ड्युटी लागली शेण काढायची. इकडं आमची म्हैस आहे आणि इकडं आजीच्या मांडीवर स्नो बसलाय. कसा बसलाय, त्याला जायचंय दादांकडं. आणि इथं आमची शेकुटी चालली, खूप गार लागते. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope मजेत मस्त असाल. Snow and mumma मध्ये मी सरस्वती तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आहे 26 जानेवारी, म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता सकाळ म्हणजे दुपारचे 2 वाजून गेलेले आहेत. स्नो झोपलेला आहे आणि मी निवांत बसलेले आहे. तब्येत थोडीशी ठीक नाहीये आणि म्हणजे आम्ही गावाकडे येताना थोडा उसाचा रस मध्ये थांबून पिलो होतो, त्याच्यामुळे त्याचे हे परिणाम आहेत. आणि स्नोला घरी असतानाच सर्दी झाली होती, त्याच्यामुळे त्याची तर चालूच आहे, त्याच्याबरोबर आता मला पण चालू झाली. आणि प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो याच्या मागे पण एक कारण आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपलं संविधान जे आहे त्याला संमती दिली आणि 26 जानेवारी 1950 पासून जे संविधान आहे ते अंमलात आणलं. त्याच्यामुळे आपण प्रत्येक वर्षी 26 जानेवारीला आपला जो तिरंगा आहे तो फडकवतो आणि राष्ट्रगीत म्हणलं जातं. आणि खूप दिवस आता 1950 पासून तो 26 जानेवारी हे साजरं केलं जातं. ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस खूप मजा यायची. रोज म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी मी हातावर मेहंदी काढायची स्कूलमध्ये असताना आणि सकाळी लवकर उठायचं, 4 वाजता उठायचं. त्यावेळेस काही गॅस गिझर काहीही नव्हतं. मग चूल पेटवायची आणि पाणी गरम करायचं. 5 वाजेपर्यंत पाणी वगैरे गरम व्हायचं, थंडीचा दिवस असायचे त्यावेळेस. आणि मग आंघोळ वगैरे करायची, 5-5:30 पर्यंत सगळं आवरायचं.
इस्त्री करायची सोय नव्हती. इस्त्री करायची सोय नसल्यामुळे मग तांब्यामध्ये विस्तव असतो तो भरायचा आणि जे ब्लाऊज असायचं त्याला इस्त्री करायची आणि स्कर्ट असायचं त्याला पण इस्त्री करायची. मग ते दुसऱ्या दिवशी सकाळी घालायचं, पटपट पटपट सगळं आवरावरी करायचं आणि थोडंसं अंधार अंधार असतानाच चालत जायचं, कारण की गाड्या नव्हत्या, सायकल नव्हती. आणि मग इथले जे फ्रेंड्स होते ते यायचे, म्हणजे आमच्यापेक्षा जे सिनियर होते ते, आणि मग त्यांच्यासोबत लवकरच जायचो. सकाळी 7ला तर आम्ही तिथे पोहोचायचो गावामध्ये. आणि आम्ही गावापासून थोडं लांब राहत असल्यामुळे सकाळी लवकरच निघायला लागायचं, जास्त उशीर व्हायला नको. आणि एक्साइटमेंट असायची ना लहान असताना, लहान मुलांना किती म्हणजे झेंडावंदन आहे म्हणल्यानंतर एक्साइटमेंट असते, तशी आम्हालाही असायची. मग आम्हीही जायचो. आणि शाळेत असताना आदल्या दिवशी तर खूप धमाल, पूर्ण शाळेची साफसफाई करायची आणि नंतर त्याला जिथं गावाच्या आसपास जेवढे काही जनावरांचे गोटे होते तेवढे शोधत फिरायचं, कारण की तिथून शेण आणायचं असायचं. आणि तेवढं करून मग प्रत्येकाच्या म्हणजे आमचा जो वर्ग असेल, मी 5वीला असेल तर माझ्या ज्या वर्ग आहे ना त्या वर्गापुढे सारवायचं, ते काम आम्ही करायचो. आणि जाळ्या वगैरे काढायच्या, नंतर त्याला संध्याकाळी पताके वगैरे लावायचं. हे पूर्ण हे सगळं काम आम्ही 25 जानेवारीला करायचो. आणि मग दुसऱ्या दिवशी हे असायचं. नंतर गावात शाळेत गेल्यानंतर झेंडावंदन, झेंडा फडकवायचं व्हायचं. नंतर त्याला अख्खा गावभर प्रभात फेरी असायची. राष्ट्रगीतानंतर मग प्रभात फेरी व्हायची. प्रभात फेरी पूर्ण गावामधून निघायची आणि ती प्रभात फेरी झाल्यानंतर मग शाळेत परत यायचं. आणि शाळेत आल्यानंतर कवायत असायची, ती कवायत करायची, कारण की त्या कवायतीची तयारी तर 15 दिवस अगोदरच तयारी झाले म्हणजे चालू असायची. कधी कधी लेझिम पण असायचं आणि मनोरंजनाचे कार्यक्रम पण असायचे, डान्स वगैरे. कधी आम्ही डान्समध्ये पार्टिसिपेट करत होते, कधी नाही करणार. नंतर त्याला त्या 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्या अगोदर शाळेमध्ये स्पर्धा पण व्हायच्या, त्या स्पर्धेमध्ये पण पार्टिसिपेट करायचं. कधी नंबर यायचा कधी नाही यायचा, ते चालूच असायचं. <clears throat> आता माझा थोडासा आवाज खराब येतोय. आणि सगळ्यात आवडीचा पार्ट म्हणजे त्या 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टचा, की सगळ्यात शेवटी गोळ्या बिस्किट असायची आणि ते सगळ्या मुलांना त्याचं वाटप व्हायचं. ते कोणाला आवडत नाहीये, आता सध्या पण होतं, पण त्यावेळेस तर खूप छान असायचं. मग तेवढं घ्यायचं, गोळ्या बिस्किट वगैरे घ्यायचे आणि मग घरी यायचं. दिवसभर मग पुन्हा धमाल मजा मस्ती चालूच असायची. आणि घरी 5 भावंड असल्यामुळे, म्हणजे माझ्या चुलत्यांची वगैरे मिळून आम्ही 5 भावंड होतो. मग धिंगाणा हा दिवसभर चालायचाच, कधी रानातलं काम करू लागायचं, कधी नाही करू लागायचं, ते चालायचंच. मग हे आहेत अशा आमच्या लहानपणीच्या आठवणी. आता आम्ही दुपारचं जेवण करून निवांत बसलेलो आहोत. म्हणजे जेवण केल्यानंतर आई शेतात गेली आणि आत्या होती ती पण तिकडं तिच्या घरी उठून गेली. आता पूजा मामी काय बोलते ती ऐकतीये, हसते पाठीमागून, बरं ठीक आहे असू द्या. नंतरच्याला आज सकाळी तर साहेब खूप लवकर उठले होते. सकाळी मी मोबाईल चार्जिंग लावायला 6 वाजताच उठले. मी उठलेली बघून तो पण उठला. नंतर झोपणच गेला. थोडा वेळ मी झोपवायचा प्रयत्न केला पण तो काही झोपलेला नाही आणि झोपला नाही. म्हणून मग बाहेर तर खूप थंडी होती, तरी पण नंतर जर्किंग वगैरे घातला आणि त्याला मी बाहेर घेऊन आले. थोडा वेळ आम्ही शेकोटी केली. अशी काही स्पेशल शेकोटी वगैरे नव्हती केली, चुलीतच आपलं सरपण घालून जाळ केलं होतं आणि आम्ही दोघं तिघं तापत बसलो होतो. तो पण थोडा वेळ आमच्यासोबत बसला आणि नंतर पुन्हा आम्ही घरात जाऊन त्याला झोपवायचा प्रयत्न करत होते, पण तो काही झोपलाच नाही. म्हणून मग ते झोपणंच त्याचं कॅन्सल झालं. नंतर त्याला मग तो खेळला थोडा वेळ, मग त्याचं आवरलं आणि नंतर झोपला. आणि झोपला ते झोपला, फक्त अर्धा एक तासातच उठला. झालं पुन्हा तेच. मग दुपार नंतरून त्याला खाऊ पिऊ घातलं. आत्ता थोडा वेळ झाला बळच झोपलाय, खेळत होता आणि थोडं सर्दी झाल्यामुळे किरकिर करतोय. आणि म्हणलं होतं आता 4-5 दिवस निवांत आहे, काही टेन्शन नाहीये, निवांत राहायचं, झोपायचं, खायचं प्यायचं, मस्त राहायचं. पण कशाचं काय, हे सर्दीमुळे तो जास्त क्रँकी होतोय आणि मला पण सर्दी झाल्यामुळं माझं जरा सकाळपासून डोकं वगैरे दुखतंय. आणि काल पण दुखत होतं, काल गोळी घेतली बरं वाटलं आणि रात्री वाफ घेतली होती पण त्यांनी काही फरक पडला नाही. आज थोड्या वेळ मगाशी मला झोपायचं होतं, तो मला झोपूच देत नव्हता. मग वैतागून मी उठले, म्हणलं आता नको झोपायलाच नको, आता संध्याकाळी झोपूयात. आणि आज संध्याकाळी बघू हुरड्याचा बेत होतोय का नाही, नाही झाला तर दुसरं कुठं इथं आमच्या शेतात जाऊ, मस्त एक चक्कर तरी मारून येऊ, तेही तुम्हाला दाखवेल मी जर गेले तर. इथे आहे आमची म्हैस, मस्त आराम करते, जेवण बिवण झालेलं आहे तिचं करून. आणि इथं आहे म्हशीची रेडी. हिचं नाव आम्ही बंटी ठेवले, कारण की कालच दादाला म्हणजे काल आम्ही बसलो होतो त्यावेळेस सुचलं की हिचं नाव बंटी ठेवायला पाहिजे, कारण की दादा स्नोला बंट्या म्हणतात. मग म्हणलं मग हिचं नाव बंटी ठेवलं तर दादाला आठवण तरी राहील आमची. आणि तिकडे तो झोपलाय आणि इकडे मी चालले आमच्या जुन्या घरी आत्याकडे. स्नोचा मामा स्नोला म्हणलं होतं की आमच्या घराची उचकापाचकी करू नको आमच्या वस्तूंची ही. आणि आता इथलं मामा इथं काय पुरून ठेवलंय का, आम्ही उचकापाचकी करतोय. बघ आता बघ इतकी सगळी, ते बघा तिकडे सगळी सगळी करतात. आता बाजा खालीच जाऊन बसलाय आणि आत्ताच आवरलंय, 10 मिनिट पण नाही झाले हे कपडे. चप्पल घेऊ नाही, चप्पल नको, चला आपल्याला माऊकडे जायचंय. बघा लागेल ना बोटाला, लागेल ना, काहीच नाही इथे, पण त्याला खेळायचंय. चप्पल नाही घ्यायची, सोड. कपडे कसले केले तर
छान छान छान.
आता आम्ही चाललेलो आहोत स्नोच्या पूजा माऊच्या घरी. घर तरी इथेच आहे, हे बघा. आणि इकडे आमचं पाठीमाग डिस्टन्स खूप कमी. इथं गवत लावलेलं आहे नानानी सगळं, हे सगळं जनावरांसाठी, कारण की जनावरं खूप आहेत. तिकडे पण लावले. हे बघा, बघा हा आहे थोडंफार हिरवा आहे, थोडंसं पाणी आहे त्याच्यामुळे आहे. आणि आता आम्हाला तिकडे जाऊन कोंबड्या ही बघायच्यात, मज्जा करायची, शेळ्यात तिकडे जाऊन सगळं करायचंय. चला, हे बघा आमच्या पूजा मावच्या कोंबड्या.
माझ्या नाहीत त्या.
<laughs> कुणाच्या का असणार, आजीच्या.
फक्त अंडी खायला.
मग जायचं कोंबडी पकडायला. वा, छोटे छोटे पिल्ले, स्नो सारखे पण छोटे छोटे आहेत. सोडायचं का स्नोला खाली?
खाऊन दे की आमच्या कोंबड्याला.
<laughs> इथं मज्जा वाटते त्याला. संपली संपली, कुठे करायची संपली आता. ए पडशील. त्याला कोंबड्या बघायच्या, कोंबड्या इथे कोंबड्या.